आपण करत असलेल्या कामाचा हेतू शुद्ध असेल आणि जर काम प्रामाणिकपणे करत असेल तर त्या कामामध्ये येणाऱ्या अडचणीवरती मार्ग हा मिळतच असतो. नमस्कार, मी संदीप. आज पुन्हा एकदा एक छानशी प्रेरणादायी कथा घेऊन आपल्यासाठी आलेलो आहे. आजची प्रेरणादायी कथा आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या आयुष्यात घडलेली. खरं तर याला कथा म्हणण्यापेक्षा त्यांच्या जीवनातला हा एक प्रेरक प्रसंग आहे. चला तर मग चांगला ऐकूया. कथेला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माझ्या Nishdeep Corner या यूट्यूब चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सावित्रीबाई फुले यांची ओळख आपल्यासाठी भारतातल्या पहिल्या स्त्री शिक्षिका म्हणून आहे, पण त्यांचं कार्य इथपर्यंतच सीमित राहत नाही, तर याबरोबरच त्या एक आद्य समाजसेविका होत्या. क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून समाजसेवेचं व्रत त्यांनी अंगी घेतलं होतं. ही घटना आहे 1876च्या वेळेस. 1876मध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती भीषण असा दुष्काळ पडलेला होता. या दुष्काळाच्या झळा माणसांच्या बरोबरच पाळीव प्राण्यांनाही बसू लागल्या होत्या. घरामध्ये खाण्यासाठी कुठलंही अन्नधान्य शिल्लक नव्हतं, जनावरांसाठी चारा शिल्लक नव्हता. चारा अभावी अनेक पाळीव जनावरांना आपला जीव गमवावा लागत होता. पाण्याचे जे स्रोत होते, नदी असतील, नाले असतील, ओढे असतील, हे ठणठणीत कोरडे पडले होते आणि अतिशय भीषण अशा दुष्काळाला सर्व जनतेला सामोरं जावं लागत होतं. आणि अशा या भीषण दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये सावित्रीबाई फुले आपल्या सत्यशोधक समाजांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर या दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी धावून आल्या होत्या. दुष्काळग्रस्त भागाला भेट देऊन त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार धान्य पुरवणं, पाण्याची काही आवश्यकतेनुसार व्यवस्था करणं या कामामध्ये आपल्या सत्यशोधक समाजांच्या लोकांच्या बरोबर त्याही अग्रभागी होत्या. पण भीषण दुष्काळाची परिस्थिती इतकी भीषण होती की अनेक लोक आपलं गाव सोडून निघून चालले होते. ही भयानक परिस्थिती त्या दुष्काळामध्ये निर्माण झाली होती आणि साहजिकच त्यामुळं चोरी किंवा दरोडे यांचंही प्रमाण वाढलं होतं. त्या काळचे जे सावकार होते या सावकारांच्यावरती दरोडा टाकणे, त्यांचे कान कापणे अशी भीषण कृत्य घडू लागली होती. आणि या सगळ्या कृत्यांच्यामुळं त्यावेळचे तत्कालीन ब्रिटिश कलेक्टर त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पोलीस अधिकाऱ्यांनी वरिष्ठांचा आदेश मानून त्यावेळच्या काही तत्कालीन लोकांच्या म्हणण्यावरून काही लोकांना अटक केली. पण या अटक केलेल्या लोकांच्या मध्ये एक 50भर सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्यांचा समावेश होता. ज्या वेळेला सावित्रीबाई फुलेंना ही घटना समजली त्यावेळेला तात्काळ त्यांनी त्या कलेक्टरांची भेट घेतली. कलेक्टरांना समजून सांगितलं की आम्ही लोक या दुष्काळातील लोकांना मदत करण्यासाठी प्रयत्नशील आहोत, या लोकांना अन्नधान्य पुरवण्याचं काम आमच्या कार्यकर्त्यांच्याकडून सुरू आहे, पण आपल्या आदेशान्वये आपल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी आमच्याच 50वर कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे. हे कार्यकर्ते अतिशय सामान्य आहेत आणि त्यांच्याकडून असलं कुठलंही कृत्य होणार नाही. ज्या वेळेला कलेक्टरनी माहिती घेतली, त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की हे लोक खरंच लोकांना मदत करण्यासाठी आलेले आहेत आणि आपल्याकडून चूक झालेली आहे. कलेक्टर होता तो अतिशय चांगल्या मनाचा होता आणि त्यानं तात्काळ पोलीस अधिकाऱ्याला बोलवलं आणि सांगितलं की सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्यांना सोडून द्या. पण गोष्ट इथपर्यंतच थांबली नाही, तर त्या कलेक्टरनं सावित्रीबाई फुलेंच्या कार्याची माहिती घेतली आणि आपल्याकडून 4 गाड्या एवढं धान्य सत्यशोधक समाजाच्या कार्यासाठी म्हणजेच त्या दुष्काळग्रस्त लोकांसाठी दिलं. हा एक छोटासा प्रसंग सावित्रीबाई फुलेंच्या आयुष्यातला. खरं तर सावित्रीबाईंची ओळख आपल्यासाठी बऱ्याच अनुषंगानं फक्त एक महिला शिक्षिका किंवा भारतातल्या एक महिला शिक्षिका म्हणून आहे, पण त्यांचं कार्य तिथपर्यंतच थांबत नाही, तर त्या एक आद्य समाजसेविका होत्या. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून लढणाऱ्या त्या समाजसेविका होत्या. या प्रसंगातून सावित्रीबाई फुले यांचं एक नेतृत्व गुण आपल्या सर्वांच्या समोर येतो की दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये महात्मा फुले अनुपस्थित असताना त्या काळामध्ये खंबीरपणे तो प्रसंग हाताळून आपल्या कार्यकर्त्यांची सुटका केली. ज्या अधिकाऱ्यांना आपल्या कार्यकर्त्यांना अटक केली होती त्याच अधिकाऱ्यांना आपल्या सत्यशोधक समाजाचं कार्य पटवून देऊन त्या अधिकाऱ्याकडूनच मदत मिळवणाऱ्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले होत्या. हा प्रसंग आपल्याला सांगतो की आपण करत असलेल्या कामाचा हेतू शुद्ध असेल आणि आपण जर काम प्रामाणिकपणे करत असू तर अडचणी या कामामध्ये येतच असतात, पण त्या अडचणीवरती आपल्या विचारांच्या बैठकीमुळं आपण नक्कीच मार्ग काढू शकतो. सावित्रीबाई फुलेंच्या आयुष्यातला हा छोटासा प्रसंग आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या आणखी कथा ऐकण्यासाठी माझ्या Nishdeep Corner YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर माझ्या पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.